आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे, क्रांतिगुरु महात्मा ज्योतिबा फुले, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे प्रथम यांच्या विचारांना अभिवादन. आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने व गजानन तौर जो जालन्यामध्ये किंग ऑफ जालना म्हणून फेमस होता, तो सामाजिक कार्यकर्ता, त्याच्याविषयी जे आज भव्य निदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी घडत आहे, या कार्यक्रमाला, या निदर्शनामध्ये, या मोर्चामध्ये सहभागी असलेले आमचे जालन्याचे संजयजी उमप, राष्ट्रवादीचे आमचे संजयजी मिसाळ, आमचे शिर्डीतून आलेले सरोदे व इथं सर्व त्यांचे जे मित्र परिवार आहेत की ज्यांना गजानन तौर याच्याविषयी, मित्रपणाविषयी, भाऊबंदकीविषयी व त्यांच्या कामाविषयी जी आपुलकी होती आणि त्यांची निर्घृण हत्या झाली, त्यांना न्याय देण्यासाठी आपण या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत. खऱ्या अर्थाने मित्रांनो, या ठिकाणी सांगूशी वाटतं तुम्हाला, सर्व माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी सर्व सांगितलेलं आहे. खऱ्या अर्थाने मी प्रथम या ठिकाणी जालना पोलिसांचा निषेध करतो. याचं कारण एकच आहे की आपण या ठिकाणी काय पाकिस्तानमध्ये राहत नाही, आपण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या भारत या देशामध्ये राहत आहोत. जालना या ठिकाणी तुम्हाला मोर्चाची परवानगी नाकारली, याचं कारण काय आहे याचा विचार आपण मित्रांनी करायला पाहिजे. सोशल मीडियावर आता बघत असाल की गजानन तौर ज्याची हत्या झाली त्या दिवसापासून तर आतापर्यंत सोशल मीडियावर अनेक लाखो म्हणजे ती व्हायरल झाली ती, आणि व्हायरल झाल्यानंतर त्यांच्याविषयी त्यांच्या मित्रपरिवाराने सर्वांनी ती जे काही क्लिप टाकलेली ते मी सुद्धा खूप वेळेस बघितलेली आहे. आणि तुम्ही म्हणाल की गजानन तौर हा जो तरुण कार्यकर्ता होता, जो एकदम जबरदस्त कार्यकर्ता होता, तर त्याच्याविषयी की मी 3 वर्षापूर्वी जेव्हा माझा वाढदिवस होता TV centre या ठिकाणी, तर मुद्दामून त्या ठिकाणी मला भेटायला आलं, तेव्हा माझ्या ओळख सुद्धा नव्हती, पण तो तरुण कार्यकर्ता मला भेटला, बोलला, जेव्हा परिचय दिला तेव्हा मला लक्षात आलं की हा तरुण कार्यकर्ता पुढे काहीतरी मोठ्या पदावर जाऊ शकतो किंवा पुढे चालून आमदार सुद्धा होऊ शकतो. अशी एक चुणूक त्या गजानन तौरमध्ये आम्ही त्यावेळेस 3-4 वर्षापूर्वी बघितलेली होती. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की या ठिकाणी आपण बघत आहोत की जे तरुण, त्याचे मित्र परिवार, त्यासोबत राहणारे सर्व तरुण आहेत, तर त्यांच्या मनामध्ये रोष आहे की गजानन तौर यांची जी हत्या करण्यात आली, या हत्याचा सूत्रधार कोण आहे, या हत्याच्या मागचं कारण काय आहे. कारण की आम्ही सोशल मीडियावर बघतो, कारण की मला जास्त अनुभव नव्हता, पण तुम्ही जे सोशल मीडियातून बघतो तर अनेक ठिकाणी असं दाखवण्यात, चित्र रंगवण्यात आलं की गजानन तौर यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होते. अरे बाबा, गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होते, पण तो निर्दोष सुटला ना कोर्टातनं. हा विचार तुम्ही कधी करणार आहात? जर तुम्हाला कोणी मारायला आलं आणि जर तुम्ही त्याला प्रतिकार धरून जर मारलं असेल आणि त्याच्यामध्ये त्याला काही इजा झाली असेल तर तो नॅचरली गुन्हा दाखल होईल. परंतु संविधानाने आणि घटनेने आम्हाला अधिकार दिलेला आहे की जर आम्हाला कोणी मारायला तर त्याला प्रतिकार करण्याचा अधिकार आहे. तर त्या पद्धतीने सुद्धा बदनाम करण्याचे षडयंत्र तुमच्या जालना या ठिकाणी झालेलं आहे. अनेक सोशल मीडियावर त्यांना गजानन तौर यांना बदनाम करणे सुद्धा काम चालू आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी जास्त काही बोलणार नाही, फक्त एवढं सांगतो की आपण तुम्ही तरुण कार्यकर्ता आहात, तर तरुण कार्यकर्त्यांनी एक लक्ष ठेवलं पाहिजे की आपण सामाजिक संघटनेमध्ये काम करत असताना, राजकीय संघटनेमध्ये काम करत असताना, कुठेही काम करत असताना जर आपल्यावर कोणत्या प्रकारचे गुन्हे दाखल होतं किंवा पोलीस काय षडयंत्र करतं याच्याकडे तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. कारण की हा सुद्धा षडयंत्राचा भाग आहे. गजानन तौर यांच्यावर जे काही भ्याड हल्ला होऊन त्याचा निर्घृण खून करण्यात आलेला आहे, त्यामध्ये जालन्यामध्ये चर्चा आहे, संभाजीनगरमध्ये आणि असे अनेक महाराष्ट्रातल्या अनेक कोनाकोपऱ्यात तरुणामध्ये चर्चा आहे की तिथला जो सूत्रधार आहे तो कोणी माजी आमदार पण असू शकतो, कोणी माजी मंत्री पण असू शकतो. तर या सर्वची सखोल चौकशी करण्यासाठी CID चौकशी लावणे अत्यंत महत्वाचं आहे. आणि मित्रांनो, मी या ठिकाणी सुद्धा सांगतो की हा एखादा निदर्शन कार्यक्रम घेऊन आपल्याला चालणार नाही, कारण गजानन तौर हा तुमचा बंधू होता, आमचा पण बंधू होता आणि त्या व्यक्तीला, ज्या मुलाला, ज्या तरुणाला जर आपल्याला न्याय द्यायचा असेल तर मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की तुम्ही पोलीस प्रशासन काही करत नाही. तुम्हाला सांगतो, हे क्रिमिनलचे धब्बे लावणं, गुन्हे दाखल करणं हे काही गोष्ट नाही आहे. कारण की बाबासाहेबांनी लिहिलेल्या कायद्यानुसार तुम्हाला त्याला जाब मागण्याचा, कोर्टात जाण्याचा सुद्धा अधिकार आहे. जर तुमच्यावर जर ते पोलीस दबाव टाकत असतील, विशेष करून जालन्याचे, जर तुमच्या गजानन तौरच्या मित्रा परिवारावर जर अन्याय करत असेल तर त्याचा सुद्धा तुम्ही जाब विचारा. तुम्ही कोर्टात जा, हायकोर्टात जा, तर त्या ठिकाणी लोकशाही पद्धतीने आमरण उपोषण करा की आमचा काही दोष नसताना आमच्या मित्राला, आमच्या बंधूला मारला असताना जर आम्ही प्रतिकार करतो, जेव्हा आम्ही त्या ठिकाणी लोकशाही पद्धतीने आंदोलन करतो, तुम्ही आमच्यावर गुन्हे काय दाखल करतात? याचा अर्थ की त्यांना न्याय मिळू नये, गजानन तौर यांना न्याय मिळू नये आणि त्यांच्या मारेकऱ्याला मोकळ सोडण्यात यावे, त्यासाठी या सर्व षडयंत्र या जालना पोलीस रंगवते आणि त्याच्या मागे कोणती तरी राजकीय शक्ती काम करत आहे असं स्पष्ट आपल्याला सगळ्यांना दिसतं. त्यामुळं गजानन तौर हा तरुण गेलेला आहे, सामाजिक कार्यकर्ता होता, त्याच्या कामाच्या माध्यमातून जालना शहरामध्ये मी विशेष सांगतो छत्रपती संभाजीनगर नगर या ठिकाणी सुद्धा सर्व कार्यकर्ते त्यांना आपुलकीने भाऊ म्हणायचे. याचं कारण काय की ज्या तरुणामागं हजारोच्या संख्येने मुलं उभा राहतात त्यामुळे तो काही क्रिमिनल राहू शकत नाही, तो काय बंदूक आणि तलवार घेऊन काय रस्त्यावर फिरत नव्हता. परंतु षडयंत्राच्या माध्यमातून कोणतरी राजकीय पक्षाचे तुमचे संबंध असले तर तुम्हाला बदनाम कसं करायचं, खोट्या गुन्ह्यामध्ये कसं अटकवायचं, हे आम्हाला सुद्धा अनुभव इथं आलेले आहेत. कारण पोलिसाचं कामच ते राहतं. दोन नंबरचे धंदे कोणाच्या आशीर्वादाने चालतात, ज्या भूमाफिया मोठे कुठून होतात, खंडण्या कुठून येतात, या सर्व गोष्टी सर्वांना माहीत राहतं. परंतु काय होतं की आपण लोक चूप बसल्यामुळं पोलिसांचं फावतं. त्यामुळे काही गरज नाही कोणाला घाबरण्याची. लोकशाही पद्धतीने जसं बाबासाहेबांनी आपल्याला बोलण्याचा, आंदोलनाचा अधिकार दिलेला आहे, त्या अधिकाराच्या माध्यमातून जर आपण मागण्या मांडल्या तर एक 100% आपल्याला न्याय मिळू शकतो. आणि याच्यातला जे काही तुमचे जे प्रमुख मागणी आहेत की गजानन तौर यांच्या हत्येची CID चौकशी झाली पाहिजे, जो कोणी तो टायगर नावाचा कोण पोरगा आहे त्याला, जो मुख्य सूत्रधार का आरोपी आहे त्याला अटक झाली पाहिजे आणि त्यांच्या मारेकऱ्याचे CCTV मध्ये सर्व आलेले आहे त्या सर्वांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. यासाठी खऱ्या अर्थाने तुम्ही हे आंदोलन रोडवर करतात, परंतु कोर्टामध्ये सुद्धा तुम्ही त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. मित्रांनो, मी तुम्हाला खरं सांगतो, मला 27-28 वर्षाचा राजकीय सामाजिक अनुभव आहे की एखाद्याचं हत्याकांड झालं तर आपण आंदोलन करतो, मोर्चे करतो, त्यानंतर विसरून जातो. परंतु पोलिसांचा तपास कशा पद्धतीने चालू आहे, कोर्टामध्ये चार्जशीट काय दाखल होतो, कोर्टामध्ये कोण वकील आहे, त्याचा पुढचा निर्णय काय लागतो, त्याच्यामध्ये तपास कशा पद्धती, याकडे तुमचं त्याचे मित्र जे जवळचे असं मी तुम्हाला सांगतो त्याच्याकडे विशेष करून लक्ष द्या.
पोलीस तपास करतो तो कशा पद्धतीने तपास करतो, चार्जशीट कशी दाखल करतो, तिथं जो वकील लावलेला आहे तो वकील सरकारी वकील काय करतो, समोरच्याचा कोणता वकील आहे, त्याचं म्हणणं काय आहे, हे तुम्हाला पाठपुरावा करावा लागेल आणि खालच्या कोर्टापासून तर तुम्हाला हाय कोर्टापर्यंत जावं लागेल. तरच मला वाटतं गजानन तौर या सारख्या तरुण आमच्या कार्यकर्ते बंधूला न्याय मिळू शकतो. आपण आंदोलन करू, मोर्चे करू, सगळं करू, पण तो कोर्टामध्ये लढाई हारला तर ह्या आपल्या तरुणाच्या तुमच्या योगदानाला आणि ह्या तरुणाच्या जे काही योगदान होतं समाजासाठी, तरुणांसाठी, मित्रांसाठी, ते वाया जाईल. त्यामुळं कोर्टामध्ये सुद्धा पाठपुरावा करा, एक चांगली वकिलाची टीम तुम्ही तयार करा, जेणेकरून गजानन भाऊ तौर याच्या पाठीशी त्या कोर्टामध्ये बाजू मांडू शकतात. कारण की त्या ठिकाणी अनेक राजकीय षडयंत्र होऊ शकतं, अनेक त्याच्यामध्ये कोर्टामध्ये मांडू शकतात की यांच्यावर असे गंभीर दुखावले होते, तसे होते, त्याचे निर्दोष झालेले सुद्धा तुम्हाला तिथे स्टेटमेंट लावावं लागेल, कोर्टाचे तुम्हाला पुरावे लावावे लागतील की बाबा याच्यात नाही निर्दोष सुटलेले आहेत, या केसमध्ये यांना गवण्यात आलं आहे. बाकी केसमध्ये कारण की होतं कसं की आपण आंदोलन करतो, 2-4 6 महिने झाले, या पोलिसाला बी माहीत राहतं ना आपल्याला माहीत राहतं, आपण विसरून जातो, गरमागरमीमध्ये सगळ्यांना माहीत राहतो, आपल्यामध्ये जोश राहतो, आपण पाठपुरावा करतो. परंतु जोपर्यंत तुम्ही कोर्टामध्ये शेवटपर्यंत पाठपुरावा करणार नाही तोपर्यंत यांच्या आरोपीला फाशी शिक्षा भेटणार नाही. त्यामुळे हा पाठपुरावा अत्यंत महत्वाचा आहे. आणि त्या काळामध्ये जे गजानन तौर जे तुमच्या सर्वांच्या गळ्यातलं ताईत होतं, जे ज्यांच्या हाताची काम राहून त्यांनी काम केलं, त्यांना सुद्धा जबाब विचारा की याला न्याय देण्यासाठी तुम्ही काय करणार आहात. चला फडणवीस साहेबाकडे चला आणि सीआयडीची चौकशी मागणी करा. जे जे त्यांच्या पाठीशी राजकीय पुढे होते त्यांच्याकडे तुम्ही जा आणि त्यांचा हात धरून तुम्ही त्यांना त्यांच्या पुढील लोकांना शिक्षा भेटण्यासाठी आणि सूत्रधार पकडण्यासाठी सुद्धा मागं लागा, नाही तर त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये धडा शिकवा. या पद्धतीने तुम्ही काम केलं तरच गजानन भाऊ तौर यांना न्याय भेटेल. या ठिकाणी जास्त मी काही बोलत नाही, पण जे काही मागणी आहे ते आपण आता सविस्तरपणे शासनाकडे मांडूया. शासन हे गृह विभागाला पाडून पुढील काय कारवाई ते बघूया. पण एक जालन्यामध्ये सुद्धा मोठा कार्यक्रम तुम्ही ठेवा, काही पोलिसाला घाबरण्याची गरज नाही. तुम्ही लोकशाही पद्धतीने आंदोलन करू लागले, काही तर दगडफेक करू लागले आणि काही जाळपोळ करू लागले, त्यामुळे कोणाला घाबरण्याची गरज नाही. आपण आपल्या लोकशाही पद्धतीने काम केलं तर कोणी आपल्याला हात सुद्धा लावू शकत नाही, कोणी खोटे नाटे गुन्हा सुद्धा दाखल करू शकत नाही, कारण की आपण ईश्वर परवानगी घेऊन कार्यक्रम करत आहोत, त्यामुळे याला कोणाला घाबरण्याची गरज नाही. आणि या ठिकाणी आम्ही निवेदन देऊन तर सर्व आमच्या बंधू कार्यकर्त्या तरुणांना विनंती आहे की तुम्ही शांतपणे बसा. आम्ही निवेदन देऊन आल्यानंतर आपण हा कार्यक्रम संपला असे घोषित करू आणि जाताना आपण सर्व शांततेने जावं अशी विनंती करतो आणि माझे लांबलेले भाषण संपवतो.